पावसाळ्यात कोकणाला एकदम बहर येतो, कोकण अगदी हिरवागार होतो आणि खरोखर सांगतो की या कोकणची भटकंती फारच मनाला भावते. नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वशेणी येथील G Dam.
मित्रांनो, आता माझ्या बाजूला मस्त असा खलखलल्याचा आवाज येते पाण्याचा. कसं आहे की पावसाळा सुरू झाला की आपल्याला वेध लागतात भटकंतीचे, म्हणजे निसर्गात कुठेतरी मस्त भटकंती करायचं. परंतु कसं होतं की जास्तीत जास्त माणूस कुठे जातो तर लोणावळा, माथेरान वगैरे. परंतु पावसाळा म्हटला की लोणावळा माथेरानला जायला पाहिजे असं काही नाही, आपल्या जवळ अशी काही ठिकाणे असतात. काय होतं की लोणावळा माथेरानला मुंबईकरांची बरीच गर्दी होते. आता त्या मुंबईबरोबर आपल्या या पनवेल, उरण, पेण वगैरे इकडचा पण आपला जो काही पर्यटक आहे तो पण तिकडे जातो. परंतु आपल्या जवळ अशी खूप खूप सुंदर अशी ठिकाणे आहेत, त्यासाठी सादर करत आहे मी G Dam Vasheni Uran. अगदी आपल्या कोमनादेवी ऑप्शन पार्कच्या समोरच, म्हणजे जवळ समोर समोरच आहे, परंतु बाजूला बाजूला असणारं वशेनी हे जे गाव आहे आपल्या उरणमध्ये, त्या उरणच्या त्या वशेनी गावच्या या घनदाट जंगलामध्ये हा G Dam बसलेला आहे. आता इथं मी आलो कसा वगैरे काय कसा, ही मजा काय ते आता तुम्हाला आपण या ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघूया.
या ठिकाणी यायचं असेल तर तुम्हाला सर्वप्रथम वशेणी या गावात यावे लागेल. आता मी सध्या उरण पेण या रस्त्यावर आहे. तुम्हाला खरं सांगतो की वशेणी या गावात जर यायचं असेल तर आपण आपले स्वतःचे वाहन घेऊन येऊ शकता. तसेच उरण, पनवेल आणि आपले मध्य रेल्वेचे हार्बर लाईनवरचे जुईनगर रेल्वे स्टेशनवरनं डायरेक्ट एस टी बस या गावात येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेक प्रकारच्या रिक्षा, ऑटो वगैरे किंवा इको वगैरे सारख्या या आपल्या वशेणी गावामध्ये येतात. त्यामुळं वाहतुकीचा कोणताच प्रश्न येत नाही. आणि विशेष म्हणजे संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू असतं, त्यामुळं कसलाच टेन्शन येत नाही. आता मी वशेणी या गावामध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला हवं तर मी गुगल मॅप लोकेशन देखील देतो.
बघा, आता आपण उरण पेण या रस्त्यावर आहोत आणि हा उरणकडे जाण्याचा रस्ता ना हा खारपाड आणि पेण साईडचा. बघा, I love वशेणीचं ही कमान दिसते आणि या कमानीच्या अगदी समोरच एक छोटासा रस्ता लागतो. आपण पाहिला आहे डॉक्टर रविकिरण क्लिनिक आणि इथून आपण सरळ जायचं आहे. दादा चालून येतात आहे, इथून आपण सरळ जायचं आहे. गाडी तुम्हाला रस्त्यात तुम्ही ठेवू शकता, सरळ या दिशेने जायचं आहे. तर आता आपण निघालो जी डॅमकडे जायला. बघा, खूण लक्षात ठेवा नक्कीच. चला, पुढं माणसं आहेत, माणसं दिसल्यावर जरा बरं वाटलं. कारण कसं आहे की हा ठिकाण जो आहे तो आम्ही आता शोधत शोधत चाललो, कारण श्रेयसने माझी खासियत तीच आहे की आम्ही नेहमी ठिकाण शोधत शोधत जातो.
बघा, चालत चालत आपण शेतीवर आलेलो आहोत. बाजूला शेती दिसते, तिकडं साडे गाव दिसतोय आणि इकडनं घनदाट जंगल आहे आणि हा शेतातून रस्ता आहे. जाऊया आपण, शोधत शोधत चाललो खरा, कसा मार्ग मिळेल ती गोष्ट वेगळी आहे. जर मिळाला मार्ग तर छान गोष्ट आहे, नाही मिळाला तर बघू कसं काय. एकदम राम भरोसे करता मग आपण ही सफर करतो. आता आपण निघालोत पुढे जायला. मित्रांनो, कसं होतं की पावसाला सुरू झाला की आपल्या कोकण भूमीला एक मस्त असा नवीन रंग येतो. खरोखर सांगतो की पावसाळ्याचं जे कोकणाचं स्वरूप जर आपण बघितलं ना तर असं वाटतं की जन्म कोकणातच घेतला पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जन्म कोकणात झाला पाहिजे. आता काही बाहेरचे जर व्हिडिओ बघत असतील ते देखील म्हणतील की तुमचं कोकणामध्ये जन्म आहे म्हणून तुम्ही कोकणाचे एवढे गुणगान गाता, पण तसं काही नाही. पश्चिम महाराष्ट्र पण चांगला आहे, मराठवाडा पण चांगला आहे, विदर्भ पण चांगला आहे, अखंड आपला भारत चांगला आहे, आपला अखंड आपला महाराष्ट्र चांगला आहे. म्हणून मी तुलना करत नाही आहे, सर्व चांगलं आहे, सर्व काही चांगलं आहे. परंतु आता मी सध्या जिथं राहतो, जिथं जे पाहिलं ते तुम्हाला मी सांगतो. तिकडं कधी काला भविष्यात म्हणजे कसं आहे की मोठा यूट्यूबर झालो, चांगली आपली इन्कम व्हायला लागली तर तिकडं आपण नक्कीच जाऊ, नाही असं म्हणत नाही, कारण सर्व महाराष्ट्र आपला आहे, सर्व भारत आपला आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही आहे. डॅमकडे जाताना आपणास काही झाडी वगैरे दिसेल आणि बघा नीट खूण लक्षात ठेवा कृपया. कसं आहे की जाताना कोणत्याही प्रकारे शेतीला कोणत्याही प्रकारची हानी पोचू नका, कारण कसं होतं की अशी शेतीला पर्यटक हानी पोहोचवायचे म्हणून सोलनपाडा डॅम कर्जतमधला बंद करण्यात आला. कारण कसं आहे की स्थानिक लोकांचं उदरनिर्वाहाचं साधन आहे, तिथं आपण नुकसान करणं म्हणजे चुकीचं आहे. आता पावसाळा सुरू झाल्यामुळं शेतीची कामं देखील चालू आहेत. बाजूला आपण बघतो. हो, नमस्कार गुरुजी. <laughs> हा हो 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 हां हां काही लागतो त्याला पार करून जायचं आहे.
मी खाली बोलवलं.
कधी कधी भरपूर पावसाळा असला की जास्त प्रवाह होतो. पुढे जाऊया आपण. चला, आपल्याला आता घनदाट असं अरण्य लाभलेलं आहे. <laughs> घनदाट अरण्य नाही, ते जरा झाडपूट आहे, दगडं वगैरे आहेत. आता आत्या भेटली होती, तिने सांगितलं की जरा सावकाश जा, पुढे मिळेल तसा रस्ता आपण पकडत चाललोत. जर बघितलं तर व्यवस्थित जायचं, कारण कसं पावसाळ्यामुळे दगडांवर शैवाल असते आणि शैवालावर लक्ष ठेवूनच आपलं पुढे जायचं आहे. चला, आपला घनदाट जंगल पार करून शेवटी शेतीची रस्ता लागलेली आहे. बघा इथं मस्त बाजूला झाडं दिसतात.
चला आता आपण पार करून बघा, खूण लक्षात ठेवा. इथं आणखी एक जोता दिसतो आणि खाली शैवाल. पाय टाकला आपटला डोक्यावर आपटणार डायरेक्ट, डोक्यावर आपटून पडून घेऊ नका. इथून आपलास विहीर लागते. ही विहीर समजली की समजा आपला मुख्य लँडमार्क आला, म्हणजे आपण रस्ता चुकलेला नाही. आपण आता पुढे पुढे चाललोत. जाताना अनेक नद्यांचा सामना करत जायला लागतं आपल्याला. बघा छोट्या मोठ्या नद्या आहेत हो, मोठ्या नद्या नाही, छोट नद्या नाही म्हणजे आपला परा असतो. मला वाटतं आपण व्यवस्थित चाललोय, चुकामुक आपली झालेली नाही. वडाचं भक्कम झाड लागले इथं, तर इथं खारू बघा आम्ही या साईडने वळतोय खरा. बापरे, वाटत नाहीये आपल्या औद्योगिकरण झालेल्या उरणमध्ये अशी जागा आहे, परंतु आपला उरण पूर्व विभाग जो आहे ना तो अजूनपर्यंत निसर्गाने समृद्ध आहे आणि मला देखील वाटतं की हा निसर्गाने समृद्धच असावा. बघूया, आम्हाला असा हा रस्ता लागलाय. हा धबधबा पार केला की समजा आपण पुढे गेलो. तर आपण चाललोच पुढे पुढं, अगदी घनदाट अरण्यात आलो. <laughs> रस्ता कुठं आहे सुचेना, परंतु तुमचा रस्ता मोक एकदम मोकळा व्हावा म्हणून मी एक प्रयत्न करतो. हा बघा आता आपण इथं आलो ना की ही इथं बघा हा खड्डा लागतो आणि हा रस्ता लागतो आपला. लक्षात ठेवा, कधी कधी काही वाटा फसव्या असतात, परंतु कोण विसरणार नाही मला खात्री आहे. बघा आपण असं जायचं आहे, पुढे आणखी गावं दिसतील आपणास. आणि इथून आपल्याला इकडे जायचं नाही. बघा हे डाव्या साईडला ठेवायचं आपल्या आणि इथून असं इकडे वळायचं आहे.
सरळ जायचं आहे पुढे आपल्याला, लक्षात ठेवा. बघा जाताना जो आता पहिल्यांदा आपला मालरान लागला होता ना, तो मालरान पकडून आपल्याला सरळ जायचं आहे. बघा इथून काही असा मलेली पायवाट आहे. श्रेयश पाटील पुढे चाललेत. निसर्ग एकदम छान बहरलेला आहे आणि खरोखर सांगतो मजा येते. बघा आपल्या रानभाज्या काही फुललेल्या आहेत, जे म्हटलं जातं ना कंटोला, त्याचे ताणे येते. चला बघा मस्त आहे. हे बघा बराच रस्ता पार करून मी आलेलो आहे इथं. हा कसला डोंगर आहे आणि कसला हिरवा गार डोंगर आहे. खरंच सांगतो की फॅमिली पार्टीसाठी मस्त असं ठिकाण आहे. बघा आता आपण इथे आलेलो आहोत आणि आता इथून आपल्याला बघा इकडे वळायचं आहे. लक्ष ठेवा खून. तिकडनं एक दगडाचा बंधारा आहे छोटा आणि इथून जायला असा रस्ता आहे. बघा हा समोर जो आहे तो G Dam वशेनीचा हे छोटा बंधारा आहे. अमेझिंग वा. तर बरीच मेहनत घेत घेत मी शेवटी जी डॅमला पोहोचलेलो आहे. आणि खरोखर सांगतो की असं वाटत होतं की कुठे मी जंगलात रस्ता चुकतो की काय, पण मी चुकणार नाही आहे, कारण वशेनी झालं काय केलं झालं काय जंगल माझ्या ओळखीचे आहेत. प्राथमिक आपल्या खुणा ठेवून वगैरे मी इथे आलेलो आहे. परंतु काय झालं माहिती आहे का, आता तुम्ही येणार ना तर तुमचा मार्ग मी आता हा सोपा केलेला आहे. तर आता आपण डॅम पाहून घेऊया, मस्त असा छान आहे आणि थोड्या वेळ आपण पोहण्याचा आनंद घेऊया. चला सध्या शैवाल आहे, खाली पडण्याची भीती असू शकते आपल्यास. तिथे चप्पल घालून जाऊ नका, कारण कसं सध्या माणसं येत नाही ना पोहायला, त्यामुळं असं आहे. बघा मस्त बंधारा असा छान केलेला आहे, छान असा. हा आज श्रेयश पाटील, कसा वाटला तुम्हाला डॅम?
मस्त.
मस्त वाटला. चला आता पोहायचं का आपण? चला आता आपण पोहूया. तर बघा काही वण नाही जास्त, त्यामुळे पोहण्याचं टेन्शन घेऊ नका अजिबात.
डॅम खूप सुंदर आहे. मी देखील पोहण्याचा मस्त आनंद घेतलेला आहे. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का की जास्त खोल पण नाही आहे, त्यामुळे सर्वजण इथं मस्त असा आनंद घेऊ शकतात. फक्त काय की वशेनीपासून आपल्याला थोडी पायपीट करावं लागेल, बाकी काही नाही. बघा सर्व मुले पोहायला आले तिथे. आज सोबत असणार आपला श्रेयस देखील पोहतोय. श्रेयस पोहतो चांगला, त्यामुळं काय होतं की न्यायला कुठं मला वाटतं की टेन्शन पडत नाही. मस्त बघा एकदम निसर्गरम्य ठिकाणी असा हा डॅम आहे, एकदम टेन्शन आहे. छोटा डॅम आहे म्हणजे बंधारा आहे, याला बंधारा म्हणतात, पण आता कसं डॅम हे जास्त नाव आहे प्रचलित. हे मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला डॅम हा?
मस्त, भारी.
मस्त भारी आहे ना?
हा.
तर अशी झाली आमची तंगडतोड भटकंती. तशी म्हणजे तंगडतोड भटकंतीच म्हणावी लागेल. म्हणजे तसं म्हणजे काय नाही, आम्हाला दोघांना देखील म्हणजे श्रेयसला आणि मला देखील चालण्याचा भरपूर सराव आहे. गडकिल्ले महाराजांचे आम्ही सर करतो, परंतु कसं आहे की आमच्या अंदाजानुसार जास्त चालायला लागलं. कारण मला वाटलं होतं की आपल्या या म्हणजे वशेनीपासून म्हणजे वशेनीच्या स्टॉपपासून जवळजवळ दहा मिनटं अंतरावर असेलच, परंतु आलो तर जवळजवळ म्हणजे कसं सावकाश सावकाश येतो, म्हणजे रस्ता बघत येत होतो, त्यामुळं म्हणजे कसं चुकामुक होण्याची शक्यता असते, पण शक्यतो आपले माणसं चुकामुक होत नाही. जसा व्हिडिओमध्ये मी रस्ता दाखवला आहे मालरान वगैरे, त्याप्रमाणे तुम्ही पायवाट वगैरे पकडून या, म्हणजे तुमची चुकामुक होणार नाही. आणि मस्त वाटलं जरा, म्हणजे कसं आहे की जरा गावापासून एकदम दूर आहे, म्हणजे मानवी वस्तीपासून दूर असल्यामुळे जरा शांतता देखील अनुभवायला मिळते आणि जंगलाची जी काही मजा आहे ती देखील अनुभवायला मिळते, म्हणजे मस्त वाटतं. आणि तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमी जर एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया एका नव्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.